खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
सीमा भागातील विद्यार्थ्यांचं भवितव्य टांगणीला, ऑगस्ट उजाडूनही बस पास नाही, महाराष्ट्रात जाणाऱ्या पाचशे विद्यार्थ्यांना फटका. एस टी महामंडळानं महाराष्ट्रात शिक्षण घेण्यासाठी जाणाऱ्या डिग्री कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी अद्याप पास देणं सुरू न केल्यामुळे सीमा भागातून महाराष्ट्रात शिक्षणासाठी जाणाऱ्या चारशे ते पाचशे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य टांगणीला लागले. याबाबत पालकांनी आमदार राजू कागे यांच्याकडे तक्रार करताच त्यांनी थेट एस टीच्या विभाग नियंत्रकांशी संपर्क साधून चौकशी केली असता त्यांनी लवकरच हे पास वितरित करण्यात येतील असं आश्वासन दिलं. सीमा भागातील विशेषतः कागवाड आणि अथणी तालुक्यातील मंगसुळी, कागवाड, शेडबाळ, लोकूर, शिरगुप्पी, नवलीहाळ, केम्पवाड, उगार, चंदूर, शंभरगी आदी गावातील जवळपास पाचशे विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेण्यासाठी महाराष्ट्रातील मिरज, सांगली, जयसिंगपूर, इचलकरंजी, कोल्हापूर आदी ठिकाणी जातात. इंजिनिअरिंग, वैद्यकीय, B C A, science, arts, commerce, degree college, I T I सह शाळा सुरू होऊन तीन महिन्याचा कालावधी उलटला तरी या विद्यार्थ्यांना अद्याप कर्नाटक एस टी महामंडळाकडून एस टी पास देण्यात आलेला नाही. त्यामुळे पालकांना रोज शंभर ते दोनशे रुपये तिकिटाचे पैसे देऊन पाठवावं लागतं. याबाबत वेळोवेळी एस टी व्यवस्थापकांकडे मागणी करूनही याची दखल घेण्यात आली नाही. याबाबत आमदार राजू कागे यांना सोमवारी पालक भेटून याबाबत तक्रार केली असता त्यांनी थेट मोबाईलवरून एस टीच्या विभाग नियंत्रकांशी संपर्क साधला. त्यांनी याबाबत लवकरच पास वितरण करण्यात येईल असं आश्वासन दिलं.
ಆ, ಇಲ್ಲೇ ಅವ್ರು ಇದಾರ ಒಬ್ರು ಪತ್ರಕಾರದಾರ ಒಬ್ರು, ಅವ್ರು ಮಾತಾಡ್ತಾರ. ಅಂದ್ರೆ ಯಾನಿಗೆ ನಮ್ಮ ಮಿರಜ್ ಸಾಂಗ್ಲಿಗೆ ಈ ಕಡೆ ಏನು ಇವು ಕಾಗವಾಡ, ಲೋಕೂರ, ಮಂಗಸೂಳಿ ಇವೆಲ್ಲ, ಈ ಕೆಂಪವಾಡ, ಆಮೇಲೆ ಈ ಕಡೆ ಶಿರೂರ್, ಸಂಬರ್ಗಿ ಇವೇನು ಹುಡುಗರು ಕಾಲೇಜ್ಗೆ ಹೋಗ್ತಾವ್ರಲೆ, ಇವ್ರಿಗೆ ಬಸ್ ಅನ್ನೋದು ಪಾಸ್ ಕೊಡುವಾರು. ನಮ್ಗ ಹುಡುಗರಿಗೆ ತೊಂದರೆ ಎಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿ ಒಂದ್ ಜನ ಇಲ್ಲಿ ಮಾತ್ ನಾ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಬಂದೇನೆ ಇಲ್ಲಿ ಮಂಗಸೂಳಾಗ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದರು. ಅದನ್ನ ನೋಡ್ರಿ, ಅದನ್ನ ಎಲ್ಲ ಇಮಿಡಿಯೇಟ್ ಕೊಡುವಂತ ಕೆಲಸ ಮಾಡ್ರ ಅದನ್ನ ಪಾಪ. Okay okay okay.
Mahankar न्यूजसाठी इसरार अथणीकर, मंगसुळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.